नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. पहिल्याच पावसात सांगली राडेराड. शामरावनगरमधील संतप्त नागरिकांनी नगरसेवकाला फासला चिखल, तर आयुक्त रवींद्र खेबुडकर यांना फिरवले चिखलात. आजपासून पेट्रोल डिझेलचे दर रोज बदलणार. पहिल्या दिवशी पेट्रोल 1.12 तर डिझेल 1.24 रुपयांनी स्वस्त. तुकोबारायांच्या पालखीचं देहूतून प्रस्थान. विठुनामाच्या गजरानं देहूनगरी दुमदुमली. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण प्रशासनाने थकीत वीज बिल न भरल्याने ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला 6 दिवसापासून धरण अंधारात. आणि शालेय विद्यार्थ्यांना दाखले मिळत नसल्याच्या निषेधार्थ पालक विद्यार्थ्यांनी नरसिंहवाडी तलाठी कार्यालयास ठोकले टाळे.